खर तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून मी लोकांच्या समोर जात असताना उमेदवारी अंतिम फायनल होत असताना थोडासा उशीर झाला फार थोडा कालावधी मला प्रचारासाठी त्या ठिकाणी मिळाला परंतु चौदा दिवसामध्ये माझे सगळे महायुतीतले सगळे सहकारी नेते कार्यकर्ते आणि सगळ्यांच्या बळावर ही निवडणूक टप्प्याटप्प्यानं तिचा टेम्पो वाढत गेला आणि शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये चांगले निर्णय झाले आदरणीय डॉक्टर विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील आणि त्याचप्रमाणे शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नगर तालुक्यामध्ये जे असलेला कार्यकर्त्यांचा संच आहे तो संच शेवटच्या तीन दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला लागला त्यांनी लावला आणि विशेषतः दुसरे अपक्ष उमेदवार विजय सदाशिव आवटी यांनी देखील पाठिंबा देण्याचा निर्णय आदरणीय डॉक्टर सुर्यदादा विखे पाटील आणि आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यांच्याबरोबरचे सर्व कार्यकर्ते हे अतिशय एकजेनशीपणाने त्या ठिकाणी माझ्या पाठीमागे उभे राहिले बाकीही देखील जे काही ऋषी फुगे होते ते सगळे निघाले होते आणि त्याच्यामुळे सगळे सुजित पाटील असतील युवराज पठारे असतील असे अनेक कार्यकर्ते हे शेवटच्या चार पाच दिवसांमध्ये अतिशय सक्रिय झाले आणि त्याच्यामुळं निश्चितपणे एक वातावरण निर्मितीसाठी त्याचा फार चांगला फायदा झाला दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मी माझी सुरुवात तशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणूनच झालेली होती त्याही वेळेस मी वेगळ्या निवडणुकांमध्ये घड्याचाच प्रचार त्यावेळेस केला होता मध्यंतरी जर शिवसेनेचा काळ जर गेला तर पुन्हा एकदा मी राष्ट्रवादीमध्ये आलो आणि विशेषतः घड्याळ हेच चिन्ह राष्ट्रवादीचं असल्यामुळे मला ते चिन्ह देखील अतिशय फायदेशीर ठरलं तिसरा महत्वाचा मुद्दा महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय नामदार अजितदादा पवार एकनाथजी शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील यांनी जो खऱ्या अर्थाने निर्णय महिलांच्यासाठी घेतला माझी लाडकी बहिणी जी शासनानं आणली त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनी अत्यंत खुश होत्या दिवाळीला त्यांना साडेसात हजार रुपये त्यांच्या डायरेक्ट खात्यावर जमा खऱ्या अर्थानं झालं एवढ्या महिलांची बँकांमध्ये खाती उघडली गेली आणि राज्य सरकारच्या सहाय्याच्या अनुदानातून आज त्यांना त्या ते बँकेमध्ये व्यवहार करण्याची खऱ्या अर्थानं संधी मिळाली एवढा चांगला निर्णय हा राज्य सरकारने घेतला आणि त्या निर्णयाचा खरं म्हणजे चांगला इम्पॅक्ट झाला आमच्या महिला भगिनींनी आमच्या लाडक्या बहिणींनी फारसं कोणाचं न ऐकता त्यांनी मनाचाच निश्चय केला का ही योजना भविष्यामध्ये आपल्याला चालू ठेवायची असेल आपल्याला त्याचा फायदा मिळणार असेल तर आम्ही राष्ट्रवादीचं घड्याळच मतदान करणार अशा पद्धतीचा निर्णय शक्यतो सगळ्या महिलांनी घेतला आणि ते मतदान देखील महिलांचं मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे विशेषतः लोकसभेपेक्षा विधानसभेला महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीत देखील वाढ झालेली आहे आणि त्याचा देखील निश्चितपणे फायदा होणार आहे म्हणून माझ्याकडे एक आश्वासक चेहरा म्हणून या मतदारसंघातल्या जनतेनं पाहिलं उमेदवारांच्या मध्ये जर तुलना केली तर एक आश्वासक चेहरा आणि गेल्या चाळीस वर्ष हा मनुष्य समाजासाठी काम करतोय ही एक सहानुभूतीची लाट या मतदारसंघामध्ये होती दमदाटीचे प्रकार झाले दबावशाहीचे प्रकार झाले परंतु दमदाटी झालेले लोकसुद्धा रिया रिॲक्ट झाले नाही ते गप्प बसून राहिले परंतु त्यांनी निश्चितपणे सुप्तपणे मतदान मला केलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझा विजय या निवडणुकीतला अगदी काळ्या दगडावरची वेग आहे काही हजार मताने मी पंधरा ते पंचवीस हजार मताच्या फरकाने मी निवडून शंभर टक्के आजच आलेलो आहे असं मला जवळपास कार्यकर्त्यांच्याच कडून गावगावचे कार्यकर्ते मला फोन करून सांगतायत आमच्या गावात इतकं मतदान झालं इतकं मतदान झालं आणि असं एकही गाव चार दोन गाव जर सोडले तर असं एकही गाव पावणे दोनशे गावांमध्ये मला असं त्यांचा निरोप नाही की या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मतदान किंवा तुमच्या विरोधात जास्त मतदान झालं असं सांगणारी एकाही गाव किंवा एकाही गावातला कार्यकर्ता नाही आणि एक्झिट पोल सुद्धा जवळपास त्या पद्धतीने सांगतायत आणि त्यामुळे निश्चितपणे उद्या मतमोजणी सुरू झाल्यानंतर पहिल्या दोन तीन फेऱ्यातच निवडणुकीच्या निकाला दखल समजून जाणार आहे निवडून आल्यानंतर माझ्या विकासाचं जे जी व्हिजन आहे ते मी आधीच मनात ठरवलेलं आहे या मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपये खर्चाच्या जलजीवन मधल्या पाणी योजना ज्या आहेत पिण्याच्या पाण्याच्या त्या योजनांची कामं चालू आहेत सगळी कामं अर्धवट स्थितीमध्ये आहे शंभर टक्के काम कुठलं अजून पूर्ण झालेलं नाही आणि पहिला सुरुवात करत असताना निश्चितपणे त्या डिपार्टमेंटचे सगळे जे कोणी संबंधित असतील त्यांची बैठक बोलवून त्या योजनांचा पूर्णपणे आढावा घेतला जाणार आणि त्या योजनांचा वर सरकारने दिलेला निधी हा वाया जाणार नाही त्या सगळ्या योजना कार्यान्वित कशा लवकरात लवकर होतील याच्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे पठार भागाचा पाण्याचा प्रश्न गेली कित्येक दिवस पेंडिंग आहे त्या प्रश्नात मी जाणीवपूर्वक काजीदाच्या या ठिकाणी लोकर प्रचार सभा झाली त्या सभेतच त्यांना त्या विषयावर मी त्या ठिकाणी बोलण्यास भाग पाडलो होतं आणि निश्चितपणे त्या प्रश्नावर सुद्धा सुरुवातीलाच मी लक्ष घालणार आहे दुसरा राहिला प्रश्न एम आय डी सीचा एम आय डी सीच्या बाबतीमध्ये ज्या स्थानिकांच्या तक्रारी आहेत ज्या तरुणांच्या काही तक्रारी आहेत की इथं तरुणांना स्थानिक तरुणांना रोजगार मिळत नाही इथं स्थानिक तरुणांना एमआयडीसी मधले कामं मिळत नाहीत ठराविक लोकांना ती कामं दिली जातात ठराविक लोकांनाच तिथं रोजगार दिला जातो परप्रांत पर परप्रांतीयांची जास्त संख्या तिथं रोज कामगारांची आहे त्याच्यावर देखील तातडीनं मी उपाययोजना करून त्या ठिकाणी सुधारणा कशी होईल त्या संदर्भामध्ये देखील संबंधित मंत्री महोदय असतील किंवा नामदार पवार साहेब असतील राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालणार आहे तालुक्यामध्ये रस्त्यांच्या कामाची फार दुरावस्था झालेली आहे अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि म्हणून त्या संदर्भात देखील जे काही बजेटमध्ये काही कामं मंजूर असतील ती लवकर कशी कार्यान्वित होईल त्याच्या संदर्भात लक्ष घालील आणि नव्यानं पुन्हा आणखी जे जे काही प्रश्न उभे त्या मी लक्ष घालून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करेल मतदारसंघातल्या नगर तालुका असेल पार तालुका असेल सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या खूप काही अपेक्षा आहेत त्याच्यामुळं त्यांच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना कसं पूर्त